सर, तुम्ही कसं काय मारला मला पण? एक सेकंड सर, मी व्ही एस पॅन्थर जिल्हा अध्यक्ष आहे. व्हिडिओ का सर,
माझा भाऊ आहे ते.
हा अरे हा विनाकारण का मारू शकता तुम्ही?
बंद कर ना व्हिडिओ.
कळत नाही.
सांगा चालेल.
माझा फोन द्या.
सर, फोन द्या ते. सर, फोन द्या ते. फोन द्या ते.
बाबा.
फोन द्या ते. बाकीचं सोडा तुम्ही बोरा. ते फोन द्या ते.
अहो, सर म्हणे एक सेकंड थांबा, एक मिनिट, मी सगळं
थांब एक मिनिट. शांत हो, तू शांत हो, तू शांत हो ना, तू शांत हो. एक मिनिट, शांत हो, शांत हो.
सर
विद्यार्थ्याला अधिकारी विचारला म्हणजे तुम्ही मारू शकता हो का?
अहो सर, इथं आहे का अधिकार नाही का?
तुमच्या हा तुम्ही विद्यार्थ्याला मारताव का?
मला सांगा, जी आर आहे. एक
काय विचारण म्हणजे
पोरगं नाही, विद्यार्थी आघाडीचा तालुका अध्यक्ष आहे.
तू शांत हो जरा. शांत हो.
त्याने माझ्या मारहाण केली आहे, ते दाखव रे.
मारता?
शांत हो. झाले काय?
एक सेकंद.
तुझी अडचण काय सांगा? झालं काय?
नाही, माझी अडचण एवढीच होती सर, फीस किती आहे? दोनशे रुपये नाही, शंभर रुपये द्यावं लागते, एवढंच म्हणायचं. धक्काबुक्की करून बाहेर हाकलल्यावर कसं सर? एवढंच फक्त बोलायचं.
मुख्याध्यापकावर कशाला हात उचलला?
साहेबावर हात उचला नाही त्याने, पहिले माझ्यावर हात उचलले. मग कसं कसं सर? व्हिडिओ आहे तिथं बघा. थांबा एक सेकंद, चालू आहे बघा तिथं व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओसाठी आला तुम्ही?
अहो, व्हिडिओ साठी नाही, थांबा एक
सगळ्या गोष्टीसाठी आला सांगतो की.
व्हिडिओसाठी आला.
मला मारहाण केल्या तरी मी बरोबर बोलतोय, मला कोणाला बोलायचं नाही.
त्या भैया, मुख्याध्यापकाला कसं बोलावं, कसं?
एक सेकंद सर, तुम्ही थांबा, मी तुम्हाला काहीच म्हणा गेलो का, मी सांगतो.
माझी मुख्याध्यापकावर हा व्हिडिओ करतो.
ए राणे, ए राणे, व्हिडिओ मोबाईल दाखव इकडे. हॅलो, अहो का भाऊ, मला मारहाण केली आहे सर आणि माझ्या बहिणीची होती. हं. हा, चालते. व्हिडिओ काढून घेतला त्यांना. फक्त आपली चूक काही बी नव्हती, फक्त टीसी मला तुम्ही ऑन the call होतो. हो, चालते सर. हो, चल चल.